मी Alka Kolape Mangale. स्त्रीचं दुःख काय असतं आणि ती ते सहन कशी करते याविषयीचं एक लिखाण माझ्या वाचनात आलं. स्नेहल पवार यांनी ते लिहिलेलं आहे. तर ते आपल्यापर्यंत पोचावं म्हणून हा मी व्हिडिओ करते. अतिशय सुंदर असं लिखाण आहे. स्त्रीचं आयुष्य कितीही दुःखाने भरलेलं असलं, कितीही जखमा अंतःकरणात लपलेल्या असल्या तरी एकच विचार तिचं मन पुन्हा उभं करतो, माझ्या मुलांना माझ्याशिवाय दुसरी आई मिळणार नाही. म्हणूनच ती स्वतःला सांभाळते, जगते आणि प्रत्येक वेदना गिळून पुन्हा उभी राहते. कारण आईचं अस्तित्व हे फक्त एका घरासाठी नसतं, ती घराचा आधार असते. मुलांच्या आयुष्याची सुरक्षित ती सावली असते. तिच्या हसण्यात मुलांचं समाधान दडलेलं असतं आणि तिच्या अश्रूमध्ये त्यांचं भविष्य. स्त्री अनेकदा स्वतःच्या इच्छांना, स्वप्नांना, थकव्याला बाजू बाजूला ठेवते. ते कुणासाठी? फक्त आपल्या लेकरांसाठी. रात्री कितीही थकलेली असली तरी मुलाच्या एका हाकेसरशी ती जागी होते. दिवसभर कितीही मनात वेदना असल्या तरी मुलांसमोर चेहऱ्यावर हसू ठेवते. जग तिला कधी कदर करतं तर कधी दुर्लक्ष, पण मुलांसाठी ती नेहमीच आई राहते. जगातील सर्वात मजबूत आणि सर्वात कोमल व्यक्ती म्हणजे आई. खरं तर स्त्री तुटत नाही, ती स्वतःला जोडत राहते. कारण तिला माहिती असतं, ती कोसळली तर तिची लेकरंही कोसळतील. आणि म्हणूनच दुःख कितीही असली, आयुष्य कितीही कठीण असलं, ती स्वतःच्या मनाला समजावते, नाही नाही, मला अजून जगायचं आहे आणि ते सुद्धा माझ्या मुलांसाठी. त्यांना माझी गरज आहे, मीच त्यांची ताकद आहे. आई म्हणून तिच्या प्रत्येक पावलात एकच प्रार्थना असते, माझ्या मुलाचं आयुष्य आनंदी असावं आणि ते माझ्या मिठीत सुरक्षित राहावं.
ते माझ्या मिठीत सुरक्षित राहावं. धन्यवाद.